स्वतंत्र भारत पक्षाचा, स्वतंत्र भारत पक्षाचा, शेतकरी महिला आघाडीचा.
पंजाबमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलन आणि सरदार डल्लेवाल यांच्या उपोषणाकडे केंद्र सरकारनं दुर्लक्ष केल्याचा आरोप करत केंद्र सरकारच्या निषेधार्थ धुळ्यामध्ये स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण शेतकऱ्यांकडून करण्यात आलं. गेल्या 11 महिन्यांपासून पंजाब, हरियाणा राज्यांच्या सीमांवर शेतकरी आंदोलकांना रोखून ठेवण्यात आलंय. सरकार आंदोलकांसोबत बोलण्यास देखील तयार नाहीये. सरदार जगजीत सिंग डल्लेवाल यांच्या उपोषणाला 52 दिवस झाले. यामुळे त्यांचे प्राण धोक्यात आलेत. अशा परिस्थितीतही सरकारनं या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलंय. यामुळे केंद्र सरकारच्या या आडमुठ्या धोरणाविरोधात धुळ्यात स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या लाक्षणिक उपोषणामध्ये सामाजिक संघटनांसह शेतकरी संघटना सहभागी झाल्या होत्या.
दिल्लीच्या बॉर्डरवर हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेशचे जे शेतकरी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, जवळजवळ एक वर्ष होण्यात आलेलं आहे त्यांना, तेव्हापासून ते आंदोलन करतायत. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सरकारने यावं, त्याच्यावर विचार करावा आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या बाबतीत सहानुभूतीपरक विचार करावा, त्यांनी त्याच्याशी भेट द्यावी. त्याच्यासाठी जे आंदोलन चाललेलं आहे त्याला आमचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी चर्चा करून सरकारने या ठिकाणी यावं म्हणून प्रयत्न केला आणि सरकार त्या गोष्टीला तयार नाही. त्यामुळे सरकारचा निषेध करतो आम्ही, केंद्र सरकारचा. म्हणून या संपूर्ण महाराष्ट्र तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हे आंदोलन आमचं शेतकरी संघटने स्वतंत्र भारत पक्षाचं सुरू आहे. धन्यवाद.
याप्रसंगी स्वतंत्र भारत पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष गुलाबसिंग रघुवंशी, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम देवरे, मनोहर पाटील, आत्माराम पाटील, सत्तरसिंग गिरासे, कैलास देवरे, निंबा जाधव, नारायण माळी, पुरुषोत्तम देवरे, हिरामन चौधरी, ओंकार पाटील, भगवान पाटील, गुलाबसिंग रघुवंशी, जिजाबाई पाटील, रामदास जगताप आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.